हां, श्री स्वामी समर्थ.
हा दादा, कुठून बोलता?
सांगलीतून बोलतोय.
नाव काय आपलं?
महेश सदानंद सैतवडेकर.
बरं, आपल्याला अनुभव शेअर करायचे आहे ना?
हो होय, अनुभव शेअर करायचा आहे.
हो हो, बोला ना दादा.
प्रथम माझा सांगतो तुम्हाला की अजितदादांना माझा कोटी कोटी प्रणाम.
ठीक ठीक.
हां, आणि दादांचे कसे आहे संस्कार जे आहेत ते चांगले आहेत आणि आम्हाला त्यांनी चांगला आशीर्वाद दिलेला आहे.
बर.
त्यांच्यामुळे आमचं घर व्यवस्थित सगळं चाललेलं आहे. आता माझी जी गाडी विस्कळली होती ती त्यांनी त्यांच्या यांनी मी म्हणजे सरळ झाले.
हं. बर.
माझा अनुभव असा की मला मधी पंधरा दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, आता माझे जवळजवळ मंगळवार सहा मंगळवार झाले.
हां. बर, काय सेवा दिली होती दादा?
<clears throat> दादानी म्हणजे ते यूट्यूब चॅनलवरती मी बघितले होते त्यांचं कायम त्यांचा हा यूट्यूब चॅनल म्हणून असतो ना, त्याच्यामध्ये बघितले होते.
कुठं? हां हां हां, यूट्यूबवर बघितलं. हां.
हां, त्याच्यावरती ते बघितले होते की तुम्ही हे हे तोडगे करा ते असं ते बोलले होते.
हं.
तर त्यांनी काळ सर्पाचंच दिलं होतं की सोमवारी तुम्हाला जमलं तर सोमवारी करा, नाही तर मंगळवारी केलं तर मंगळवारी करा, दोन्ही दोन्हीपैकी कुठलं जमलं तिथे करा.
हं. बर.
तर त्यांनी मला हे मारुतीच्या देवळात जाऊन बताशे असतात ते ठेवायचे पुढ्यात, हे सेंदूर असतो तो ठेवायचा पुढे हे, आणि चमेली तेलाचा दिवा दिवा वगैरे हे करून म्हणजे असं त्यांनी सांगितलं होतं हे करायला.
बर. हं. हं. हं.
ते मी तो अनुभव चा चालू केला आहे मंगळवारपासून, मी ते चालू केलं.
हं.
दर मंगळवारी मी काय ते चुकवत नाही.
हं, हं. बर.
तर ते माझ्या म वर्षाचे बारा महिने माझ्या डोक्यात टेन्शन येत होतं. माझ्या बायको गेल्यापासून मला कोणाचा आधारच नाही, त्याच्या त्याच्यामुळे मी टेन्शनमध्ये होतो.
बर. हं.
सारखं टेन्शनमध्ये या असल्यामुळे मला आता पुढं काय करू काय करू असा प्रश्न पडला होता. तर काहीतरी दोष असल्याशिवाय आपल्याला हे प्रॉब्लेम येणारच नाही.
हं, हं. बरोबर आहे.
हा, ते मी ते आपलं केलं मनापासून सेवा. ती मला मारुतीची सेवा करायला लय आवडते, कारण मी मारुतीला गेलो की काय ना काहीतरी त्याला मी प्रेमान जातो, प्रेमान त्याच्याशी म्हणजे बोलतो, बाबा तू माझं चांगलं कर, मी तुला कधी विसरणार नाही.
बर. हां.
रोजच्या तीन प्रदक्षिणा मी रोज घालतो, चुकवत नाही.
बर बर.
आणि त्याचं दर्शन घेतल्याशिवाय मला कुठलं काम होत नाही.
बर. मग दादा, ही सेवा केल्यानं तुम्हाला कसं वाटतं?
मला ही सेवा दिल्यापासून मला अगदी आनंदित वाटतं. एकच सेवा करतो त्यांची, पण मनापासून करतो.
जे कालसर्प दोषाची तुम्ही तोडगे घेतल्याने ते तुम्ही युट्यूबवरनं बघून चालू केला आणि तुम्हाला फरक पडला.
हां हां चालू केले ते, फरक पडला. आणि दुसरं काय सांगू माहिती आहे का, मी दुसरी एक अशी एक सेवा दिली होती की त्यांनी ते साखर साखर म्हणून बाहेर ठेवायची मुंग्यांना खाली ह्याच्यापाशी झाडापाशी, ती पण मी घरात आणून ती रोज ठेवतो, जरा जरा ठेवतो आपली.
हं, हं. हं. ती कशासाठी दिली दादा?
मग त्यांनी पण ती म्हणजे अशी म्हणजे पितृयांचा दोष असेल ना आपल्याला, त्याच्यासाठी पण ते ते दिलं होतं, ते पण मी केलं मनापासून.
हां हां.
पण तो जो काय मध्ये पितुरांची जे स्वप्न विप्न येत होते ना, ते यायची बंद झाले.
बर. हां हां हां.
तो पण मला चांगला अनुभव आला. त्यामुळे मी मला अनुभव सगळे भरपूर आले, त्यामुळे काय मला काय अडचण कसली आलेली नाही, काही नाही, मला व्यवस्थित आहे.
हां. ठीक आहे.
फक्त माझा एवढा एक प्रश्न आहे की मला दादांना भेटायचं आहे.
हां. ठीक आहे ठीक आहे, भेट घडवून आणूया दादा. तुम्ही इतर सेवेकरांना काय सांगाल दादा?
हां, की तुम्ही हे दादा जी सेवा देतात ना ती तुम्ही मनापासून करा. दादा एक साक्षात ब्रह्मविष्णूचा अवतार आहे.
कोणाचा?
ब्रह्मविष्णूचा अवतार आहे हो, ब्रह्मविष्णू महेश.
बर बर बर. किती छान सांगताय दादा.
हा, ते कसं आहे, तीन देवतांचा अवतार आहे तो.
बर.
आणि साक्षात म्हणजे स्वामी समर्थच आहे ते एक प्रकारचे.
बर.
त्यांचा अनुभव आज लोकांना भरपूर येतोय आणि येत राहणार कायम. आणि आम्ही सेवेकरी त्यांच्या सदैव पाठीशी आहे.
ठीक आहे, ठीक आहे दादा.
हम्म आणि आम्ही आमची त्यांनी आम्हाला आशीर्वाद चांगला दिलेला आहे, त्यामुळे मी कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही.
मग इतर सेवेकऱ्यांना काय सांगायचंय तुम्हाला?
मी इतरांना सांगेन तुम्ही त्यांची जे काही दादा सेवा देतील ना युट्यूब चॅनलवर देतात ती करत जावा, तुम्ही मनापासून करत जावा. नाहीतर आपण इतरां ठिकाणी गेलो की पैसे मोजतो, तसे इथं काय पैसे मोजायला लागत नाही.
हा हा बरोबर बरोबर. मला आणखीन एक सांगा दादा की युट्यूबवर दादांचे व्हिडिओ येणे गरजेचे आहेत का?
दवाखान्यात गेले की पैसे मोजायला लागतात. हां हां काय ते
युट्यूबवर दादांचे व्हिडिओ येणे गरजेचं आहे का?
नाही, तसं काय म्हणजे मला काय कळायला नाही, लक्षात नाही आलं काय.
म्हणजे युट्यूबवर दादांचे तोडग्याचे व्हिडिओ यावेत म्हणजे आणखीन फायदा होईल.
हां, तोडगे आहे, तोडगे चांग तोडगे चांगले असतात त्यांचे, मी करतो ना मनापासून त्यांचे.
हो हो, म्हणजे यावेत युट्यूबवर.
हां, ते मी नेहमी त्यांचं बघतो हो. माझं कसं आहे, माझा फोन आज फोन बिघडला आहे, ते युट्यूब हां तो युट्यूब ह्याच्यावरती युट्यूब चॅनलवरतीच बघतो, पण मला एका दुसऱ्या दुसऱ्या लावून दिला ना त्याच्यावरती मी बघतो ते.
हा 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 ते फायदा चांगला होतो. हं. हम्म, हम्म. ठीक आहे दादा.
ते काय झालं, माझा मोबाईल बंद पडला आहे, मोबाईल माझा खराब झाला आहे, तो माझ्या बायकोचा मोबाईल आहे मोबाईल आहे.
हा हा हा.
आणि आता काय झालं आहे, पहिल्यांदा मला माझ्या मिसेसची आठवण येत होती सारखी सारखी, आता येत नाही.
बर बर, ठीक आहे दादा.
म्हणजे कसं आहे, येते आठवण, येणार ती, पण ते कमी येते आठवण, जास्त येत नाही.
हो. त्याच्यासाठी काय सेवा केला तुम्ही?
ते नाही, हे मारुतीचे करायला लागल्यापासून माझे सगळे प्रश्न सुटायला लागले.
हो ठीक आहे दादा, धन्यवाद. आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
हां, स्वामी समर्थ, श्री स्वामी. हां, ठीक आहे.